चिंतन श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ वास्तूला आणि कुटुंबियांना कायम निरोगी ठेवण्यासाठी चैत्र अमावस्येपासून सुरू करा हे व्रत वर्षभरातील प्रत्येक अमावस्येला करावयाच्या व्रताचा आरंभ चैत्र अमावस्येला म्हणजेच आजच्या दिवसापासून केला जातो या व्रताला वणी व्रत असे म्हणतात वणी म्हणजे अग्नी चैत्रासह बाराही महिने अमावस्येच्या दिवशी अग्नीची पूजा करावी त्याचबरोबर तिळाचा होम करावा पुण्यप्राप्तीसाठी हे व्रत केले जाते आपल्या धर्मात अग्नीला मोठे स्थान आहे ऋग्वेद काळात यज्ञकर्म हे अतिशय महत्वाचे कर्म मानले जाईल त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजा विधींमध्ये अग्निपूजा होमच्या रूपात केली जाते मुंज विवाहातील होम यासह अग्निहोत्रापर्यंत प्रत्येक धार्मिक समारंभात अग्नीची पूजा केली जाते जिथे जिथे वेदाभ्यासाचे वर्ग चालतात जिथे धार्मिक अनुष्ठान असते मठ असतात अशा ठिकाणी आजही वनिव्रत अगत्याने केले जाते सर्वसामान्यपणे लोकांना आज हे व्रत आणि व्रताची संकल्पना माहीत नाही परंतु अग्निपूजेचे अगणित फायदे लक्षात घेतले तर आपणही या व्रताचा आरंभ नक्की करू शकू यज्ञ हा वातावरण शुद्धीसाठी असतो विश्व शांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते ती यज्ञाने साध्य होते अस्वच्छ वातावरणात रोगाणूंची मोठ्या प्रमाणात वाढ होते मूलतः रोगट वातावरणामुळे शुद्ध हवेच्या कमतरतेमुळे खेळत्या वायूचा संचार होत नसल्यामुळे बाहेरून दूषित हवा आल्याने वा, वा दूषित वातावरणाशी वा तसे वातावरण निर्माण करणाऱ्या रुग्णांशी संपर्क आल्याने होते या रुग्णांच्या संपर्कामुळे माणसांना विशेषतः लहान मुले अशक्त वा नाजूक प्रकृतीची मुले यांना लवकर बाधा होते यज्ञामुळे जी वातावरण निर्मिती होते तीवरील गोष्टींशी प्रामुख्याने संबंधित आहे ज्यांना मोठे यज्ञ शक्य नाहीत आणि आत्ताच्या काळात ते अशक्य ठरत आहेत त्यांनी नित्य यज्ञ घरातच करावा असे वेदात सांगितले आहे अग्नीमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असे अथर्व वेदात सांगितले आहे या नित्य यज्ञालाच अग्निहोत्र असे म्हणतात ज्याला वैदिक धर्माचं मूळ म्हटले जाते अशा चार वेदांपैकी ऋग्वेदातील हा सर्वात पहिला श्लोक एवढं वेदांमध्ये अग्नीला अग्निपूजेला महत्त्व दिले गेले आहे अग्निहोत्र म्हणजे काय तर सोप्या भाषेत अग्नीमध्ये हवन यज्ञ अग्नि सूर्यदेवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जाते अग्निहोत्र करताना अग्निकुंड शेण्या तूप तांदूळ तुपाची आहुती द्यायला पळी वापरल्या जातात घरातील मोजक्या दूषित वातावरणाला अग्निहोत्राने दूर सारता येते स्वच्छ व शुद्ध वातावरणाचा परिणाम रोगाणूंचा नाश करण्यात तर होतोच पण मनशांती प्राप्त करून देण्यातही होतो अग्निहोत्राचे जे मंगल परिणाम विशेषतः वातावरणात होतात त्यामुळे जीवजंतूची वाढ कमी झाल्याचे विज्ञानानेही म्हटले आहे अमावस्येच्या दिवशी चंद्राची अनुपस्थिती अर्थात प्रकाशाची अनुपस्थिती म्हणजेच अंधाराचे प्राबल्य त्यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर अमावस्येला व निव्रत सुचवले असावे ते केल्याने पुण्यप्राप्ती होईल तेव्हा होईल पण आरोग्यवृद्धी होईल हे निश्चित श्री स्वामी समर्थ जय जय स्वा